मित्रांनो, मी आता घाटाच्या मधोमध आलेलो आहे आणि पुढे एका ठिकाणी स्लायडिंग पण झालेलं आहे. घाटामधून हा रोड जातो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आहे रविवार. मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे आम्ही सहपरिवार सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे आणि या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये एक घाट असा आहे, या घाटामध्ये उंच उंच सह्याद्री पर्वते, खोल दऱ्या आणि त्या दऱ्यामध्ये घनदाट जंगल आणि त्या घनदाट जंगलामध्ये अनेक धरणे आहेत. असा हा अणुस्कुरा घाट आज आपल्याला बघायचा आहे. मी घाटाच्या पायथ्याशी थांबलेलो आहे. या ठिकाणी गाडी थांबवून मी घाटाचा अनुभव घेण्यासाठी इथून आता व्हिडिओ बनवत वरती जाणार आहे. हा घाट सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असल्यामुळे सह्याद्री पर्वतरांगामधून जो रोड जातो तो रोड ॲडव्हेंचरने भरलेला आहे, कारण त्या रोडमध्ये खूप वेडी वाकडी वळणे आहेत आणि ही वळणे खूप डेंजर देखील आहेत. वरून ज्या गाड्या येतात त्या गाड्यांना बघत धुक्यांचा सामना करत वरती जावं लागतं आणि या घाटाच्या खोल दरीमधून जेव्हा धुके वाऱ्यासोबत वरती येते तो नजारा अतिशय सुंदर असतो. आणि मी मुलांना यासाठी सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये घेऊन आलो की त्यांना पण माहिती झाले पाहिजे की सह्याद्री कशी असते. आपण सह्याद्रीमध्ये जन्म घेतलेला आहे, त्यामुळे या सह्याद्रीमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते. सह्याद्रीचे घनदाट जंगले, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, खोल दऱ्या हे सर्व मी आज मुलांना दाखवण्यासाठी सहपरिवार सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला अणुस्कुरा घाट. हा घाट कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्याच्या बॉर्डरवर आहे. शाहूवाडी तालुका आणि रत्नागिरी जिल्हा यांच्यामध्ये हा अणुस्कुरा घाट आहे. तर चला मित्रांनो, हा सुंदर आणि सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला अणुस्कुरा घाट प्रवास करत करत बघूया. मित्रांनो, आता आम्ही अणुस्कुरा घाटाच्या पायथ्यापासून प्रवास करत करत वरती निघालेलो आहे आणि घाटाच्या सुरुवातीलाच आम्हाला पावसाने गाठलेला आहे आणि पाऊस सुरू झालेला आहे. तुम्हाला समोर पाऊस पडताना दिसत असेल आणि या घाटातून वरती जात असताना आपल्याला वेडीवाकडी वळणांचा सामना करावा लागतो आणि समोरून येणारी गाडी आपल्याला दिसत नाही. एकतर या घाटामध्ये एकदम घनदाट धुकं सर्वत्र पसरलेलं आहे, त्यामुळे गाडी चालवत असताना सावधगिरी बाळगून गाडी चालवावी लागते. बघा मित्रांनो, जोरदार पाऊस आणि पांढरे शुभ्र धुके या घाटाला पूर्ण वेढून बसलेला आहे आणि अशा या ॲडव्हेंचरने भरलेल्या घाटामधून प्रवास करत असताना लक्षपूर्वक प्रवास करावा लागतो. बघा मित्रांनो, हा रोड बघा आणि समोरचा टर्न बघा, किती डेंजर टर्न आहे. या टर्नला समोरची गाडी दिसत नाही. तुम्ही बघू शकता किती धुके आहे. एवढं धुकं आहे की समोरचं काही आपल्याला दिसत नाही. मग बघू शकता तुम्ही हे धुकं कसं आहे.
आणि या धुक्याचा अनुभव आपल्याला या घाटामध्ये आल्यानंतरच मिळतो. घाटामधून जेव्हा आपण वरती येतो तेव्हा सर्वत्र धुके धुके आपल्याला पाहायला मिळते. अशा या धुक्यामधून प्रवास करायला मजा तर येतेच, पण मजेसोबत गाडी लक्षपूर्वक पण चालवावी लागते. तुम्हाला दिसत असेल पाऊस जोरदार पडत आहे, त्यामुळे मी वायपरचा उपयोग करत आहे. हे सह्याद्रीचे उंच पर्वत आणि या पर्वतामधून जाणारा हा रोड आणि हा रोड अनुस्कोरा घाटामधून जातो, त्यामुळे या घाटामध्ये वेडीवाकडी वळणे खूप आहेत. त्या वळणाने आपल्याला पुढे पुढे जावं लागतं, पण जास्त काही गडबड करून चालत नाही. आपण व्यवस्थित आणि स्लो जायचं आहे. हा घाट बघ बघत बघा मित्रांनो, अनुस्कोरा घाटाला पूर्ण धुक्याने वेढलेला आहे. आता आपण घाटाच्या मध्ये जाऊन थांबायचं आहे आणि तिथला निसर्ग बघायचा आहे. तिथं काय काय आपला अनुभव मिळतंय हे देखील बघायचं आहे. बघा हे सह्याद्रीचे उंच पर्वत किती उंच आहेत आणि सह्याद्रीच्या घनदाट जंगलाने आणि गवतानी वेढलेले आहेत. अशा या सुंदर घाटामध्ये आपण आता प्रवास करत आहे आणि हा घाट एवढा सुंदर आहे, या ठिकाणी आल्यानंतर खूप छान वाटतं मित्रांनो, कारण हा घाट पूर्णपणे सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये असल्यामुळे इथे प्रवास करायला लय मजा येते. आणि हा टर्न बघा मित्रांनो, किती डेंजर टर्न आहे हा. वरती आहे सह्याद्रीचा असा उंच पर्वत, तिथून कधी दगड खाली कोसळतील काय सांगता येत नाही. हा घाट ॲडव्हेंचरने भरलेला आहे, मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं. या घाटामध्ये वेडीवाकडी वळणे खूप आहेत, त्यामुळे लक्षपूर्वक प्रवास करत पुढे जावं लागतं. बघा मित्रांनो, हा टर्न बघा, समोरचं काहीच दिसत नाही, गाडी कशी आली ते पण आपल्याला दिसणार नाही आणि एकतर धुकं पण आहे, त्यामुळे हा घाट बघायला सुंदर आहेच पण ॲडव्हेंचरने पण भरलेला आहे. बघा अशा या ॲडव्हेंचरने भरलेल्या घाटामधून प्रवास करायची वेगळीच मजा असते. आता आपण एखाद्या पॉईंटवर थांबून त्या घाटाचा अनुभव तर घ्यायचा आहे, पण पाऊस थांबतोय का नाही हे आपल्याला बघावं लागेल, कारण पाऊस एकदम जोरदार सुरू झालेला आहे. त्यामुळे पाऊस थांबला तरच आपण या घाटाचा अनुभव घेऊ शकतो. पावसामध्ये तर आपण व्हिडिओ बनवू शकणार नाही. बघा किती जोरदार पाऊस पडत आहे बघा मित्रांनो, वायपरला श्वास घ्यायला पण वेळ नाही, एवढा जोरदार पाऊस पडत आहे. आणि एक आहे या सह्याद्रीच्या अनुस्कोरा घाटाचा हा नजारा बघा, पाऊस, धुके, उंच सह्याद्री पर्वत आणि पावसामुळे या रोडवरती खड्डे पण पडलेले आहेत, त्यामुळे त्या खड्ड्यांचा पण आपल्याला सामना करावा लागतो. बघा मित्रांनो, हा घाट किती सुंदर आहे बघा, सह्याद्रीच्या कुशीतून गेलेला हा रोड, वरती सह्याद्रीचे उंच सह्याद्री पर्वत, खाली खोल दऱ्या.
मित्रांनो, पाऊस काय थांबायचे नाव घेत नाही, तरीसुद्धा मी एका ठिकाणी गाडी थांबवलेली आहे आणि आता घाटाच्या मध्ये मी आलेलो आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं या अणुस्कुरा घाटामध्ये उंच उंच सह्याद्री पर्वत आहेत. बघा हा पर्वत किती उंच आहे. मी आता घाटाच्या मध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी बघण्यासाठी खूप नजारे आहेत, पण पाऊस पडत असल्यामुळे कदाचित हे नजारे आपल्याला बघता येणार नाहीत, कारण सह्याद्रीच्या या घाटामध्ये खोल दऱ्या पण आहेत आणि ह्या दऱ्यामध्ये सर्वत्र धुके पसरल्यामुळे आपल्याला खोल दऱ्या आणि घनदाट जंगल काय बघता येणार नाही. पण हा सह्याद्रीचा अणुस्कुरा घाट मी तुम्हाला तरीसुद्धा दाखवणार आहे. चारी बाजूने धुके कसे आहे आणि या घाटामध्ये असलेले उंच सह्याद्री पर्वत कसे आहेत. तर चला मित्रांनो, पावसामध्ये पण हा घाट आता आपण बघूया. मित्रांनो, मी आता घाटाच्या मधोमध आलेलो आहे आणि पुढे एका ठिकाणी स्लायडिंग पण झालेलं आहे. घाटामधून हा रोड जातो. हा रोड ॲडव्हेंचरने भरलेला आहे. ह्या रोडमध्ये अनेक वेडी वाकडी वळणे आहेत आणि मी तुम्हाला म्हटलं होतं हा आहे सह्याद्रीचा पर्वत. एवढा उंच पर्वत आहे की पर्वताच्या वरच्या टोकापर्यंत बघता येत नाही, एवढा उंच आहे. आणि मी पर्वताच्या मधोमध आहे, म्हणजे घाटाच्या पायथ्यापासून वरपर्यंत हा सह्याद्री पर्वत किती उंच असेल याचा अनुभव आता तुम्ही लावा. आणि पाऊस जोरदार पडत असल्यामुळे रस्त्यावरून हे पाणी कसे वाहत निघालेलं आहे बघा. बघा मित्रांनो, हा आहे सह्याद्रीचा अणुस्कुरा घाट. आणि या घाटामधून प्रवास करताना भीती तर वाटतेच, पण या ॲडव्हेंचरने भरलेल्या घाटामधून आपल्याला प्रवास करायला मजा पण येते. मी तुम्हाला म्हटलं होतं या घाटामध्ये खोल दऱ्या पण आहेत. बघा, ह्या आहेत या घाटातील खोल दऱ्या आणि ह्या दऱ्यामध्ये सर्वत्र धुके पसरल्यामुळे खालचा नजारा काय आपल्याला दिसत नाही, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता या घाटामध्ये असलेल्या या दऱ्या आणि खाली रोड पण आहे. बघा, या दऱ्यामध्ये सर्वत्र धुके पसरलेले आहे आणि हे सह्याद्रीचे उंच उंच पर्वत गवताने हिरवेगार झालेले आहेत. हे सर्व पर्वत काळ्या दगडाने बनलेले आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी गाडी लावायला थोडी जागा होती, त्यामुळे मी गाडी लावून हा अणुस्कुरा घाट तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, पाऊस काही थांबत नाही, तरी सुद्धा मी अणुस्कुरा घाटाच्या पायथ्यापासून पावसाचा, धुक्याचा आणि वेडीवाकडी वळणांचा सामना करत आता घाटाच्या मध्यभागी आलेलो आहे आणि इथे थांबून पावसात भिजत मी तुम्हाला हा घाट दाखवत आहे. या ठिकाणी असलेले उंच सह्याद्री पर्वत, खोल दऱ्या आणि त्या खोल दरीमधून वाहणारे वारे आणि पांढरे शुभ्र धुके हे सर्व मी आज तुम्हाला दाखवले. पाऊस उघडला असता तर हा घाट अजून आपल्याला चांगला बघता आला असता. पाऊस उघडला असता तर हे धुके कमी झाले असते आणि खोल दऱ्या, घनदाट जंगले आणि त्या दरीमध्ये असलेली धरणे हे देखील आपल्याला बघता आले असते. तरीसुद्धा मित्रांनो मी पावसामध्येच हा घाट तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो हा अणुस्कुरा घाट तुम्हाला कसा वाटला? या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेली उंच सह्याद्री पर्वत, खोल दऱ्या आणि या पर्वतामधून जाणारी वेडी वाकडी वळणानी भरलेला हा रोड, हे सर्व तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नम पार्वती पते, हर हर महादेव.